नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. व्हिडिओला अचानक सुरुवात करतो आहे कारण वातावरण पण भारी आहे, पाऊस चालू आहे. पावसातून दिसणारा सुंदर गाव म्हणजे उन्हाळ्यात आलेलो ह्या गावामध्ये. कर्जुवे गाव आहे, संगमेश्वर मधल्या ता संगमेश्वर तालुक्यामधला कर्जुवे गाव, या गावामध्ये आलेलो. आणि आपला मित्र आहे बारक्या संकेत बाचिन, त्याच्या गावामध्ये आलेलो. सुंदर गाव आहे आणि सुंदर असं घर आहे, त्या घरामध्ये आलेलो. तिकडचं वातावरण बघाल ना तर मस्त, म्हणजे कोकणातला एक निसर्गरम्य फील देणारा हे गाव आहे. आणि त्याच्या घराच्या आजूबाजूला नदी, नाले, ओढे भरपूर आहेत. उन्हाळ्यात त्याच्या इथं आहे ना ऊन एवढा रखरखत असतो ना, तरी पण इथं गावात त्याच्या घराच्या इथं ऊन असं काही वाटतच नाही. पण आत्ता सावली तेव्हा पण आणि आता पण खतरनाक असा मस्त आहे. तो इथं आलेला आहे, इकडं खालती परा आहे, इथे घर आहे, इथं पण एक घर आहे. हा बघा, अचानक आलोय, शूटिंग आटपली आणि बारक्याचा काहीतरी डॉक्युमेंट वगैरे आणायचे होते. इथून तीस एक किलोमीटर अंतर आहे राहुलच्या इथून, तर बोललो जाऊन येऊया. आणि आता आलेलो इथे, पण खूप छान वाटलं. जरा आल्या आल्या तो पंधरा मिनिटं तुचकन झोप लागलेली, मग बोललो आता जरा बाहेर येऊया आणि इकडचा निसर्ग नजारा बघूया. खतरनाकच वाटतंय. हा बघा, इकडं वाडा आहे, गुरांचा वाडा, आपण बोलतो राजवाडा, जिथं आपण राहतो. आमच्या कोकणात गुरांचा वाडा असतो, गुरांचं वाड. हा बघा, आता गुरा गेले चरायला, पण सगळं असं आहे. उन्हाळ्यात आम्ही आलेलो नाटक बारक्याचा बघायला, त्यावेळेस पाणी थोडासा होता, जास्त नव्हता. पण आता पूर्ण परायला पाणी आलंय. बारक्या बोलतो आज राहूया, खेकडे पकडूया, पण नाही जायचं आहे. आता खऱ्या उपली फुटल्यात, रस्त्यांमधून पण पाणी. आता जिकडे तिकडे अशा रस्त्याला किंवा पायरीला अशा उपली फुटताना दिसतात. हा बघा, इकडे फुटलंय, कुठून पाणी येतंय बघा, वरतून पुरा असा हा वरतून येतोय पुरा. हा बुरुम आहे, हा बघा इथून पाणी येतोय, त्या मातीतून असा आरत आरत पाणी येतोय पुरा. सुंदर असा पर्या. तुमच्याकडे काय बोलतात ह्याला? ओढा बोलतात, छोटासा नदी बोलतात का पर्या बोलतात? नक्की कमेंट मध्ये नक्की सांगा. आम्ही मागे आलेलो बारक्याला सरप्राईज आहे, इथेच आलेलो. कसला वाहतोय पाणी, ओ हो हो, खतरनाक भारीच. आवाज बघा कसला येतोय. आंबा बघा, अजून आंबा आहेत, हे बघा आंब. आता किडालेलं आंब पुरं. वा बेडूक बेडूक बाबा. बोला इथंच बोला, उन्हाळ्यात आलो, आता पावसाळ्यात बघूया किती पाणी असतो तो. खतरनाकच कातलच कातल आहे.
अरे
हा
इकडे काय करतो काय? अरे औषध नाही मिळाला.
आलेलो जरा, काय वावशील नाही, भारी आहे हे पवायला. ह्याच्यातून काय मिळाला काय मारायला किरवी पकडायला येणार होता आज? काय घंटा दिसणार आहे.
रे हे भारी वाटतं का?
मेलो. हा बघा अजून जो फणस आहे, लोकांना जो मे महिन्यात काय काय लोकांना फणसा खायला नाही भेटली, इथं अजून फणस आहे. त्याला तुम्हाला काढता नाही येत.
यावं एक बनत
<laughs> हा कोरा फणस आहे, कापाय की बारकाय? हा अरच कापाय, पिकलाय नाही फणस, पिकलाय नाही तुझा जो.
टोकून बघायला लागेल, टोकून बघायला.
अजून एक इथं वाडा आहे, गुरा आहेत काय बघूया ह्याच्यात. अशी पावसात गुरा. कोण आहे र घरात? कोण हाय काय? ओ घरात कोण हाय काय? दार उघड, ओ दार उघड भैया, दार उघड. नमस्कार, बरी हो ना? ओ भात लावणी झाली ना? दमलंय बिचार. हा चाय बी झाली?
हा बघ, हा टिक्या, हा पण टिक्या आहे, तो बंड्या.
हा ठीक आहे, आपण ठीक आहे. म्हणजे हा नाही बोलला ठीक आहे, नाव बदल नाही आप्पास मी तुझ्या. चल, असं गावाला असं वाडा असतात, पत्र्याचं किंवा लाकडाचं बनवलेलं. घर खूप सुंदर आहे. आता पावसात बघा, उन्हाळ्यात एवढा मांडव असतो.
अं, तिकडे दाखवलीत काय? तो दाखवली मी विचारलं त्यांना. गेले तिकडं?
मग मग जबरदस्त.
मस्त आहे ना व्ह्यू?
आम्ही फिरून आलो. इकडे बाग आहे. हा बघ कसली खोपलीची बाग आहे, खोपली नुसता पा. थंडीत कसली थंडी लागत असेल बेकार.
तुझं नाव सांगितलं मला.
कोंबडी रावणावर बसले. खाली कोण आहे र?
हो हो, चालेल चालेल.
तीन काटा.
फोन करून ठीक आहे. हो हो हो.
नवीन झाले वाटतं, वियाले वाटतं.
मी फोन करतो. लय भारी असतं घरी.
ही रावणार बसली काय? बारक्याला परत मायरासनं सासरवाडीत घेऊन जातो आम्ही.
हम्म.
चल
हम्म.
पुन्हा ओरीतला प्रवास. असंच आलेलं, बोललो आता व्हिडिओ चालू करतो जरा, मस्त वाटतंय.
धावती भेट घराला.
धावती भेट भाव भाव भावाच्या घराला. हा चापनात तर चार दिवस रिक्षा घेऊन आमच्यासोबत आहे. हा बिल किती झालंय चापनात?
चापनात
अरे हाल झाले.
ए चापनात मीटर चालू केला होतास काय?
चापनात बिल किती झालंय?
मीटर चालू केला, मला वाटतं सात हजारापर्यंत गेला असेल मीटर.
हा सात हजार. ठीक आहे, मी आता चालत जातो.
अच्छा.
आपले सबस्क्रायबर मंडळी आहेत बसले तिथे, काकी व्हिडिओ बघतात.
सगळे.
कधी बघितला व्हिडिओ माझी?
रात्री रस्त्याने जातोयस आणि काहीतरी बोलतोयस, काहीतरी सांगत होतास.
रील बघितली असेल माझी,
याचाच आहे व्हिडिओ, याचाच बघितला मी.
हा
तर माझ्याच असतात.
<laughs>
चला, पाणी एवढं शुद्ध येतं ना, कुठं येते वरण नदी येतं आज कसलं प्युअर पाणी आहे आणि पियाला वापरतात.
हम्म, आता आपण गेलो होतो ते तिकडं कालचं बघ एकदम तळ असं दिसतंय स्वच्छ.
हा अरे
आता म्हणजे मी झालोय आज झाले तरी पण आज आज पण काय भेटणार ना. अजून ट्रेन त्या पनवेललाच आहे उभ्या काय
ला बरोबर इथून आलोय खरा, रस्ता आहे जो बंद, झाड पडलाय.
हा हा
हे चल रिटर्न.
बारक्या जा बघ बघ झालं काय बघ, जाऊ आपण.
हा थांब जरा बघूया पुढं.
अरे देवा, शॉर्टकटच्या नावाने आलो आणि जो काय केलं, काय सपान पडलेला आपला? नाही रे, मोठा पडलाय. कर्जुव्यातून शॉर्टकट मारताव खाली डिंगणीच्या पुलाला.
हा
येईल काय तर उचलूया आणि ठेवूया, म्हणजे लोकांना पण बरा पडेल.
दोन मिनिटं थांब, बाजू बाजू बाजू. हा हा हा, एवढं पकडलंस ना बस.
हा हम्म, थांब ते.
हा मोडलं. हा एवढं पकड. हा इकडचं पकड दाखवतो, पण मोडू नकोस, सोडू नकोस.
नाही नाही नाही
हा हा बस बस बस.
बस बस बस.
तू राहुल असं आतून राहा, मी आणतो बरोबर.
रस्त्यात आमची रिक्षा अडकली. ही पुढची बारके काय रे, तिकडे झाडा बिडा पाडून ठेवताव.
शॉर्टकट हवाय ना तुम्हाला?
हा
या शॉर्टकट, आपल्यातला शॉर्टकट पाहिजे.
अवकाश क्रॅच पाडशील. चापनात गाडी जाऊ द्या कोकणात.
अरे कोकणात कुठे इथं कोकण झालं आमचं.
चला शेट.
म्हणून ते काढली नाही.
काय झाला काय काय
Okay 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 okay.
हा ते अजून असंच रस्त्याला हवा पडले दोन झाड,
झाला काय मग रिटर्न?
रिटर्न
थांब मला उतरू दे बाबा.
मग याला अगोदर फोन करा पाहिजे आता.
अरे असं अजून झालंय खाली. हा
अजून दोन झाडं पडले. आता आपण दुसऱ्या रस्त्याला जाऊ.
अरे माग
आई रे,
येऊ दे येऊ दे करा जाऊ दे
येऊ दे चापनाट, गाडी नको जाऊ दे खड्ड्यात.
हा दुसरा कुठं आहे?
अवकाश हॅलो हॅलो घासवशील. मग हा आता उचलणार कसा?
अरे दुसऱ्या गाड्या जातील म्हणून ते नाही उचलली नाही.
पण तिकडे खाली तर पडलेत ना, ते सगळं उचलतील कधी?
हा आता उचलतील गणपती यायच्या आधी श्रावणात.
मग तोपर्यंत इकडनं कोण नाही येत,
या रस्त्याला कोण घालत नाही रे गाड्या.
पण डुकरा तरी येतात काय?
डुकरा कापणाच्या मोबाईलवर डुकर
हे आहे तुमच्या पाहिजे नको.
चला रिटर्न मेन रोडनी मेलं जाऊ, असा शॉर्टकट येत आहेत.
शॉर्टकट मारताय.
बारक्या बारक्या अगोदर फोन करून.
मित्रांनो दुसरा दिवस आहे आणि आत्ता आम्ही चाललोय गणपतीपुळ्याला, कारण गाणं शूट झालाय तर त्याचा एक नारळ द्यायचा आणि आज वार आहे मंगळवार, तर गणपती बाप्पाचा एक आशीर्वाद घेण्यासाठी चाललेलो आहोत. भात लावणी झाली, बाबा इकडे बेन्नी करतायत. भात लावणी झाली की बेन्नीची कामं सुरू काय बाबा?
होय बा, आज बरं आहे म्हणून काय.
<laughs> हा तुम्ही कुठं गेलो?
आता बेनायचं लाका देवी
काय आणला
जिन्नस वडापाव नाही, समोसे आणला खातोस आहे.
वडापाव? नको, नाश्ताचा फोंडीचा भात खाल्ला. <laughs> आज बाबा बाबा आज सनसनीच वाटतायत.
चला मी पण येतो. हम्म सनसनी राहिले मग काम करतात रे.
हा ना, चला. हो, ह्या बाबांना बघून माझ्या बाबांची आठवण येते, भरपूर येते, भरपूर.
गाड्या लेट आहे.
म्हणून जेव्हा पण ह्या बाबांना बघतो तेव्हा माझे बाबा माझ्या डोळ्यासमोर येतात. आणि असं काय नाही, पण तेवढंच प्रेम आहे ह्या बाबांचं आणि ह्या आजीचं. उद्या आषाढी एकादशी आहे, म्हणजे आता व्हिडिओ लेट तुमच्यापर्यंत येते, पण उद्या आहे. आता जे व्हिडिओ करतोय त्या दिवसाच्यापासून तर शाळेतले सगळे मुलं आहेत ना, दिंडी काढलेली आहे. उद्या सुट्टी आहे शाळेला, म्हणून आज दिंडी काढली. सगळी पोरं शाळेतली आलेली आहेत. साडी, ज्या मुलींनी साडी घातलेली, मुलांनी सदरा घातलेला आहे. इकडे बघताय जे गुरुजी आहेत शाळेतल्या, ज्या बाई आहेत त्यांनी त्यासुद्धा या सहभागी आहेत. पालखी मिरवणूक होते, खूप सुंदर. आमची सुद्धा आठवण आली शाळेतली, मजा. अशी शाळेमध्ये प्रत्येक घरा, प्रत्येक गावागावामध्ये अशी दिंडी आता निघाली असेल आणि प्रत्येक मुंबईपासून ते अगदी गावपर्यंत सगळीकडे अशी आता विठ्ठल रुक्मिणीची अशी दिंडी निघते. आणि आता उद्या आषाढी एकादशी आहे, पंढरपूरला तर पूर्णपैकी प्रसन्नतेचं वातावरण झालं असेल.
आता गणपतीपुळ्यामध्ये आलोय. आपला इकडे बघताय हे गाडे येतोय लवकरच, नाद घुमला त्याचं पोस्टर. आणि गणपतीला बाप्पाला एक नारळ द्यायचा होता. माझी इच्छा होती की एवढा गणपतीपुळ्याच्याच समोरच म्हणजे जवळच शूटिंग होते आपली, तर एक नारळ तर द्यायला पाहिजे. आणि मंगळवार आहे, योगायोग आहे, तर एक नारळ देऊया. समुद्र एवढा खवळला आहे ना, खतरनाक. आता तुम्हाला जवळ येऊन दाखवतो थोडा. आता सध्या हा बघा खतरनाक खवळलाय. आधी सध्या नारळ देऊया, दर्शन घेऊया देवाचं, मग सगळं करूया. कसला खवळलाय समुद्र का?
हं?
तर देवदर्शन केलेलं आहे, गणपती बाप्पाचा आज दर्शन आशीर्वाद घेतलेला आहे. गर्दी नव्हती आतमध्ये भरपूर, म्हणजे कोणच नव्हतं माणूस. आणि दुसरं म्हणजे नारळ वगैरे देवाला ठेवलेलं आहे, गाणं व्यवस्थित होऊ दे असं म्हटलेलं आहे. पावसाळ्यातलं वातावरण पण कडक आहे. आता बघा केवढं उधाण आलंय समुद्राला, भरपूर लांबच लांब लाटा बघा केवढ्या उघडल्यात. आणि पावसाळ्यात समुद्रात जाणं म्हणजे रिस्क आहे, कोणच नाही, पर्यटकांना बंदी आहे इकडे यायला जास्त, म्हणजे समुद्राकडे जायला बंदी आहे, देवदर्शनाला बंदी नाही आहे. प्रसादालयात आलोय, प्रसादालय इथे वाढलं जातं. आणि दुसरं म्हणजे साडेबारा ते दोन टाइम असतो प्रसादीचं, आणि त्याच टायमामध्ये आलोय. खायला बघा लोणचं आहे, इकडे खिचडी आहे आणि इकडे बुंदी आहे. तर मित्रांनो गणपतीपुळ्यातून गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आलो आणि नारळ द्यायची इच्छा होती एक, सो नारळ वगैरे देऊन आलेलो आहे. मस्त वाटलं. काल आम्ही गेलो डिंगणीला आणि तिकडचा जो परिसर होता तो भारीच होता, खतरनाक होता. आणि गावाला आता बघा पावसामध्ये जे नजारा आहे, निसर्ग दिसतो तो बापच दिसतो. सो आत्ता ही व्हिडिओ मी इथेच थांबवतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.